काय लाइटिंगचा इश्यू आहे. खोपोलीवरनं ट्रेन पकडली आम्ही, बस ST पकडली आहे. बसमधून चाललोय दहीगावला. दहीगाव ढोकशेत, ढोकशेत दहीगावमध्ये विनय आणि मी. तू आला म्हणून मी जाऊ शकलो नाही तर परत गेलो असतो. <laughs> ॲक्च्युली मला माहीत नव्हतं इकडनं बस जाते आणि एवढा लांब आहे म्हणून. जवळपास 40 किलोमीटर अंतर आहे. आम्ही चाललोय हळदीला, हळदीसाठी चाललेलो आहे मी. Hi everyone, hello, welcome back to my channel Nitin Modhave Vlog. आपण हळदीमध्ये जाऊन लाईव्ह घेऊया. असंच लाईव्हवर राहा कायम. थोड्या वेळाने हळद चालू होईल, झाली असेल चालू.
नव्वद लिहिलेलं दिसतंय, नव्वद.
समोर तिकडे.
उभ्या राहते.
हा ते नोवा.
काय लिहिलंय?
नोवा आहे, नोवा.
नीट बघ.
हाय, हॅलो तनुजाताई, नमस्कार. कशा आहात तुम्ही? आमच्या तनुजा ताई, युट्यूबर तनुजा ताई या ठिकाणी लाईव्ह वरती आहेत. आज हळदीला आलोय आम्ही, चाललोय आणि खूप लांब चाललोय. जवळपास 40 किलोमीटर आहे खोपोलीवरनं दहीगाव आणि ढोकशेत, ढोकशेत म्हणून गाव आहे आणि मुक्काम पोस्ट ढोकशेत आणि ढोकशेतला जातोय. हळद येते, हळदीसाठी आपण लाईव्ह राहा माझ्यासोबत. आपण हाय एव्हरीवन, हॅलो.
ही बस आहे.
आता काय लिहिलं आता वाच.
नोवेट इमाजिका. ओके ओके, आहे बघा, हे इमाजिका आहे. जे इमाजिका इथे आहे, इमाजिका खोपोलीला. इथं आतमध्ये का गेला का?
पार्किंग
हा हा. गावाला आल्यासारखं झाले. जवळपास 3 वाजता निघालो होतो आम्ही. 3 वाजता, 3:30 वाजता गाडी पकडली खोपोलीला. खोपोलीला आलो, तिथून बस चढली, 1 तास थांबलो आणि 1 तासानंतर 7 वाजता निघाले आम्ही. 7 ते 7ला गाडी निघाली, 7:30 झाले. अजून 10 मिनिट काही ते ढोकशेत येत नाही गाव. ढोकशेतमध्ये दहीगाव आहे. अजून 10-15 मिनटं चालावं लागेल किंवा ते लोक येतील न्यायला. आणि हळदीसाठी खास चाललेलो आहोत.
इकडून कंटिन्यू गाड्या.
हां.
रेडी.
विनय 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 जाधव माझ्यासोबत आहे. विनय जाधव. आम्ही निघालोय. थोड्या वेळाने पुन्हा या लाईव्हला बघण्यासाठी. आता कमी लोक. बसमध्ये आहोत, बसमध्ये. वे टू ढोकशेत, ढोकशेत दहीगाव. खोपोलीमध्ये आहे. खोपोलीपासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे. खूप लांब आहे. त्या गावात आता पोहोचतोय आम्ही.